राज्यात महायुतीतले काही नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीला खाजगीत बोलताना दोष देत आहेत. मात्र अजित पवारांना जाणीवपूर्वक लक्ष्य करत असाल तर आम्हाला सुद्धा वेगळा विचार करावा लागेल, असा इशारा राष्ट्रवादीनं दिलाय. महायुतीच्या लोकसभेतल्या पराभवाला Ajit Pawar यांना भाजप आणि शिवसेनेच्या काही नेत्यांनी कारणीभूत धरलं अशी माहिती सूत्रांनी दिलेली होती. त्यानंतरच आता महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी याच मुद्द्यावरून थेट इशारा दिलाय.
ऑर्गनायझर वृत्तपत्रामध्ये कोणीतरी एक लेख छापला आणि तेव्हापासून सातत्याने अजितदादांना टार्गेट करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये सुरू झाला. इतकंच काय, एकामागून एक, मग ते अंजली दमानिया असतील, अण्णा हजारेंच्या नावाने केलेलं कुरघोडी असेल, हे सातत्यानं बदनाम करण्याचा प्रकार होतोय. आणि आज सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या एका मीटिंगमध्ये अजितदादांमुळे आमचा पराभव झाला असं काही आमदार बोलले. या उलट काल जे काही चॅनलनी, माध्यमांनी आणि राजकीय विश्लेषकांनी त्या ठिकाणी विश्लेषण केलं, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळं महायुतीचा फायदा झाला, भाजपचा सुद्धा फायदा झाला. पण अशा प्रकारे जाणीवपूर्वक दादांना तुम्ही टार्गेट करत असाल तर निश्चितच आम्हाला सुद्धा वेगळा विचार करावा लागेल.
Zee 24 taas.